तर मोदींनी ब्लॉग लिहिल्यानंतर आपण बघतो कशा प्रकारच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. बघूया पुढची बातमी. नांदेडमध्ये कोण लढणार असा लाख मोलाचा प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. अशोक चव्हाण की अमिता चव्हाण यावरती काँग्रेस कार्यकर्तेही आता काथ्याकूट करतायत. पण आज सूत्रांनी दिलेल्या माहिती जर खरी मानली तर नांदेडमध्ये पुन्हा एकदा आता मेव्हणा आणि भाऊजीमध्ये थेट लढत होईल. पत्नीऐवजी पुन्हा एकदा अशोक चव्हाणच रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते.
नांदेड मोदींच्या तुफान लाटांमध्ये अभेद्य राहिलेला काँग्रेसचा गड. काँग्रेसच्या या गडाबद्दल दिल्लीत गांधी कुटुंबीयांनाही अप्रूप वाटते. पण आता पाच वर्ष झाली आहेत त्याला. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. मोदींची लाट ओसरली आहे आणि सीट पक्की आहे असं म्हणत अशोकराव पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात येऊ इच्छित आहेत. त्यामुळेच ते लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याची चर्चा जोरानं सुरू होती. पत्नी अमिता चव्हाण यांना लोकसभेला पाठवून अशोकराव विधानसभा लढतील असं बोललं जात होतं. ऑक्टोबरमध्ये सत्ता बदल झाला तर पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसण्याची त्यांची इच्छा आहे. पण निवडणुकीच्या दिवसात पक्क काहीच नसतं हेही तितकंच खरं. आता पुन्हा अशोक चव्हाण लोकसभेचीच निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. हायकमांडच्या आदेशानंतर चव्हाण यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागणार आहे. याआधी चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण लोकसभा निवडणूक लढवणार होत्या. मात्र प्रदेशाध्यक्ष निवडणूक लढले नाहीत तर चुकीचा संदेश जाण्याची भीती हायकमांडला असल्यानं अशोक चव्हाण निवडणूक लढवू शकतात. राज्यात जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून काँग्रेसनं अशोक चव्हाण यांना नेतृत्वाची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे राज्यात दोन हजार एकोणीसची निवडणूक अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत modi लाटेत काँग्रेसच्या राज्यात फक्त दोन जागा निवडून आल्या होत्या. नांदेड आणि हिंगोलीच्या जागेसाठी अशोक चव्हाण यांनी मेहनत घेतली होती. Sunil Kale, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.